नमस्कार. इंदू खूपच विचार करत असते. इंदू करिश्माला बोलते, तुझ्या आधी तर अधोक्षज मोहितरावला ढकलून तिथून बाहेर पडला, त्याच्यानंतर तू तिथून बाहेर पडलीस तेही बरोबर 10:50ला, आणि त्याच्यानंतर 11:05च्या दरम्यान काहीतरी मोहितरावचा जीव गेला. म्हणजे या मधल्या वेळेत नक्की येऊन तरी कोण गेलं? तेव्हा लगेच करिश्मा बोलते, इंद्रायणी मी म्हणून तुला सांगते. तेव्हा लगेच इंदू बोलते, हे बघ करिश्माताई, मी तुझ्यावरती विश्वास ठेवलाय, तू जर का सगळी परिस्थिती मला सांगितलीस तर बरं होईल. प्लीज करिश्माताई, माझ्यापासून काहीही लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, इंद्रायणी, ती जी श्रीकलाची रत्ना आहे ना, तिला मी मोहितरावच्या घराजवळ अगदी आसपास फिरताना पाहिलंय. हे ऐकल्यानंतर इंदू बोलते, काय तू खरंच खरंच नीट बघितलंयस का? तेव्हा लगेच करिश्मा बोलते, हो, मी जे बघितलं ते तुला सांगितलं. इंद्रायणी, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा त्या रत्नावरती माझा डाऊट आहेच. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, जर का त्या रत्नाने काही केलं असेल ना तर या वेळेला ती इंदूच्या तावडीतून सुटणार नाही. या वेळेला मी तिला असा काही दणका देईन, तू बघतच बसशील. तेव्हा करिश्मा बोलते, इंदू, तुला जी काही मदत लागेल ती मी स्वतः करेन, तुला घाबरायची गरजच नाही. इकडे गोपाळ बाहेर जात असतो तेव्हा इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ मला तुझ्याशी बोलायचं आहे, गोपाळ प्लीज तू सहकार्य केलंस तर बरं होईल. तेव्हा गोपाळ बोलतो, काय बोलायचं आहे आणि कशाबद्दल? जे काही बोलायचं आहे ते पटापट बोल. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ असं घाई गडबडीत मला काही बोलता येणार नाही. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर कदाचित मी काही गोष्टी तुला समजावू शकते. तेव्हा गोपाळ बोलतो, हे बघ इंदू, माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे, प्लीज लवकरात लवकर जे काही आहे ते बोललीस तर बरं होईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तुला एवढा तर विश्वास आहे ना की तुझा भाऊ कोणाचाही खून करू शकत नाही? गोपाळ सगळा राग बाजूला ठेव आणि मला उत्तर दे. तेव्हा गोपाळ बोलतो, हो, अधोक्षज कुणाचाही खून करणार नाही याची मला खात्री आहे. त्याच्यावरती जरी आरोप झाले असले तरीसुद्धा मला माहिती आहे ना तो निर्दोषच आहे. पण काय आहे ना इंद्रायणी, मी बोलून पुरावे नाही ना सिद्ध करू शकत. काय आहे ना, शेवटी पुरावेच लागतात आणि पुरावेच अधोक्षजला या सर्व गोष्टीतून बाहेर काढतील.
तेव्हा इंदू बोलते, त्यासाठी मला तुझी गरज आहे. तुझ्या भावाला या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी गोपाळ तू मला मदत करशील? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो नक्कीच करेन, कारण माझा राग तुझ्यावरती असला तरी अधोक्षज माझा लहान भाऊ आहे हे मी कधीच विसरणार नाही. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ खरंच thank you. Gopal, मला जे काही पुरावे मिळाले त्यानुसार मी तुला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करेन, पण तू त्याचा अर्थ वेगळा काढायचा नाही किंवा असं म्हणायचं नाही की येऊन जाऊन तू त्याच विषयावरती येतेस. गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, ही इंद्रायणी कधीच खोटं बोलत नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हे बघ, तुझे गोडवे गाऊ नकोस माझ्यासमोर, जे काही आहे ना ते पटापट बोल. तेव्हा लगेच इंदू बोलते, त्या ज्या रत्नाजी आहेत ना त्यांच्यावरती माझा डाऊट आहे, त्यांनीच मोहितरावचा खून केला याची मला खात्री आहे. तेव्हा गोपाळ बोलतो, तू काय डोक्यावर पडलेस का? तू काय बोलतेस ते तुझं तुला तरी कळतंय ना? इंद्रायणी, तू ज्या बाईवरती आरोप करतेस ती श्रीकलाची आजी आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ, येऊन जाऊन जर का मी त्याच विषयावरती ठाम असेन तर तू माझी बाजू घेऊ शकत नाहीस. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, इंद्रायणी, तू येऊन जाऊन फक्त श्रीकलाचाच पाठलाग करत असतेस का, तिची पाठ धरतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, काहीतरी अशा गोष्टी आहेत ज्या तुझ्यासमोर अजून आल्या नाहीत, पण लवकरच त्या गोष्टी तुझ्यासमोर येतील आणि तेव्हा मात्र तुला धक्का बसेल. माझ्यावरती जर का विश्वास ठेवलास तर बरं होईल गोपाळ. गोपाळ प्लीज प्लीज. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, काय प्लीज प्लीज, ठीक आहे करतो मी तुला मदत, काही तुला काळजी करायची गरज नाही. तर इकडे इंदू आणि गोपाळ पोलीस स्टेशनला आलेले असतात. त्यावेळेला लगेच इंदू पोलिसांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब, आपल्या गावामध्ये रत्नाजी म्हणून
मला असं वाटतं की त्यांची कसून चौकशी व्हावी. तेव्हा लगेच मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काय चाललंय तुमचं इंद्रायणी दिग्रसकर? काल परवा तर तुम्ही म्हणत होतात की त्या श्रीकलाची चौकशी व्हावी आणि आज म्हणता त्या रत्नाजीची चौकशी व्हावी. तुम्हाला काय समजतंय का तुम्ही काय बोलताय ते? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला कळतंय, मला सगळं समजतंय, पण इन्स्पेक्टर साहेब मी तरी काय करू, माझ्याकडे सुद्धा दुसरा पर्यायच नाही. इन्स्पेक्टर साहेब प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा आणि या रत्नाजीची मात्र कसून चौकशी करा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब इंद्रायणीला बोलतात, हे बघा इंद्रायणी दिग्रसकर, आम्ही काही तुमच्या तालावरती नाचणार नाही, तुम्ही सांगणार त्याची काही आम्ही चौकशी करणार नाही,
तुम्ही उगाचच आमचा वेळ फुकट घालवू नका.
तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही इन्स्पेक्टर साहेब, अहो मला तर काळजी वाटणारच ना, माझ्या नवऱ्यावरती सगळे आरोप लागलेत. तुम्हाला बोलायला सोपं वाटतं पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा इन्स्पेक्टर साहेब, प्लीज प्लीज लवकरात लवकर त्या रत्नाजीला चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन या. तेव्हा गोपाळ बोलतो, मी सांगतो इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही रत्नाजींना उचला आणि त्यांची चौकशी करा, माझा सुद्धा त्यांच्यावरती संशय आहे. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ठीक आहे. तर इकडे श्रीकलाला मात्र खूप भीती वाटत असते. श्रीकला स्वतःशीच म्हणत असते, काहीतरी अशी गोष्ट घडते जी माझ्या लक्षात येत नाहीये, पण ती गोष्ट तरी काय, मला ती गोष्ट नीट नीट तपासून पाहिली पाहिजे. तेवढ्यात व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला अगं कसला विचार करतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, काही नाही, मी कसला विचार करणार, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तू घाबरली का आहेस? तेव्हा श्रीकला म्हणते, का कुणास ठाऊक, पण खूप भीती वाटते. तेवढ्यात इंदू बोलते, भीती वाटण्यासारखं काही केलंयस का तू? श्रीकला हे बघ, भीती जर का वाटत असेल ना तर पोलीस स्टेशनला जा आणि सगळ्या गोष्टी कबूल कर, म्हणजे भीती वाटण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही. हे ऐकल्यानंतर श्रीकलाचे धाबेच दणाणतात. श्रीकलाला खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला गोपाळ श्रीकलाला म्हणतो, श्रीकला काय झालं? तेव्हा श्रीकला म्हणते, काही नाही, मला जरा आराम करू दे. आणि श्रीकला तिथून निघून जाते. इकडे इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ खरंच thank you, तू माझी आज पोलीस स्टेशनमध्ये मदत केलीस. तू सांगितलंस म्हणून इन्स्पेक्टर साहेबांनी त्या रत्नाची चौकशी करण्यासाठी तयार झाले. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हे बघ इंद्रायणी, मी तुझ्यावरती विश्वास दाखवला अशातला भाग नाही, मला सुद्धा बघायचं आहे खरोखर रत्नाजी या सर्व गोष्टींमध्ये दोषी आहेत का? पण जर का त्या दोषी नसल्या तर इंदू लक्षात ठेव मी काय करेन ते. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ तुला सगळं काही समजेलच, तुला काळजी करायची गरजच नाही गोपाळ, सगळ्या गोष्टी तुझ्या समोरच असतील. तेव्हा मात्र गोपाळ इंदूकडे बघतच बसतो. इकडे रत्नाच्या घरावरती पोलिसांची धाड पडलेली असते. तेव्हा मात्र रत्ना खूपच घाबरते. रत्ना इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब काय चाललंय तुमचं? तुम्ही इथे अचानक माझ्या घरावरती अशी धाड का टाकली? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, रत्ना तुम्हाला अरेस्ट करायला आलोय आम्ही मोहितरावच्या खुन्याच्या बाबतीत. हे ऐकल्यानंतर रत्नाला घाम फुटतो. रत्ना बोलते, काही काय बोलता इन्स्पेक्टर साहेब, मी मोहितरावचा खून वगैरे काही केलेला नाही.
तुम्ही उगाचच माझ्यावरती संशय घेताय, प्लीज. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, प्रत्येक खुनी असाच बोलत असतो, पण आम्हाला तर आमची चौकशी तर करावीच लागेल ना. आमच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करू नका रत्ना, गुपचूप पोलिसांना मदत करा, चला पोलीस स्टेशनमध्ये. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रत्नाला इन्स्पेक्टर साहेब पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेले असतात. तेव्हा रत्ना इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब प्लीज मी एखादा फोन करू का, प्लीज इन्स्पेक्टर साहेब. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात करा. आणि इन्स्पेक्टर साहेबांच्या म्हणण्यानुसार रत्ना लगेच श्रीकलाला फोन करते. श्रीकला आराम करत असते, तिने फोन उचललेला असतो. श्रीकला म्हणते, रत्ना आता कशाला मला फोन केलायस? तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला मला पोलिसांनी अरेस्ट केली आहे. अगं त्यांचं म्हणणं आहे की मोहितरावचा खून मी केलाय. तेव्हा श्रीकला मोठ्याने ओरडते, काय पोलिसांनी तुला अरेस्ट केली आहे, पण तुझ्याबद्दल तक्रार तरी कुणी केली? तेव्हा लगेच रत्ना बोलते, ते काही मला माहिती नाही, पण मला लवकरात लवकर इथून सोडव श्रीकला, मला दुसरं काही ऐकायचं नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, रत्ना तू नको काळजी करू, मी तुला सोडवेन, तुला काळजी करायची गरजच नाही. तेवढ्यात रत्नाने फोन ठेवलेला असतो. इन्स्पेक्टर साहेब रत्नाला जेलमध्ये घेतात आणि तिची चौकशी करत असतात, पण रत्ना मात्र काहीच उत्तर देत नसते. इकडे श्रीकला ताबडतोब घरातून निघत असते. तेव्हा व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला अगं कुठे चाललेस, काय झालंय, तू एवढी का घाबरलेस? तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, माझ्या रत्ना आजीला अरेस्ट झालीये मोहितरावच्या खुन्याच्या बाबतीत. ते काही नाही, मला माझ्या रत्ना आजीला सोडवायचं आहे. कुणाची एवढी हिंमत झाली की त्यांनी माझ्या रत्ना आजीबद्दल पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, रत्ना आजीबद्दल काय बोलतेस तू आणि कोण तक्रार करणार आहे? तेवढ्यात गोपाळ बोलतो, मी तक्रार केली. हे ऐकून श्रीकला बोलते, गोपाळ तू तक्रार केलीस? गोपाळ तू असं का वागलास? काय बिघडवलंय माझ्या रत्नाजीने तुझं? तू ओळखतोस तरी का त्यांना? अरे पोलीस आता कशा पद्धतीने तिला काय करतील आपण सांगू शकतोय का? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, तू गप्प बसशील श्रीकला, तिची फक्त चौकशी करायला घेतलेलं आहे, बाकी काही नाही. आणि प्लीज आता या गोष्टीचा विचारच करू नकोस. ह्या सर्व गोष्टी जर का इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल. श्रीकला तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर आणि तुला कुठेही जायची गरज नाही. तुला माहिती तरी आहे का हे सर्व का घडतंय ते? श्रीकला मोहितरावच्या खुन्याच्या बाबतीत तिला जर का दोषी ठरवण्यात आलं आहे तर श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, त्या रत्नाआजींचा काही ना काहीतरी समावेश असणार.
तेव्हा श्रीकला बोलते, गोपाळ तुला कळतंय तू काय बोलतोयस ते? तेव्हा लगेच इंदू बोलते, अगं पण त्यांना चौकशीसाठीच घेतलेलं आहे, तू एवढी का हायपर होतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अच्छा आता मला सगळ्या गोष्टी कळतायत. गोपाळ तू इंद्रायणी ताईंचं ऐकलंस आणि रत्नाजींबद्दल जाऊन तक्रार केली.
तेव्हा
लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, असं काही नाही आहे आणि खरं सांगायचं तर तुला घाबरायची गरजच नाही. श्रीकला सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतील तू जर का शांत राहिलीस तर. प्लीज श्रीकला स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, कशी शांत करू? तू काय बोलतोस ते तुझं तुला तरी कळतंय का? अरे तू स्वतः जरा विचार कर, तू किती चुकीचं वागलास ते. तुझ्यामुळे ह्या सर्व गोष्टी घडतायत, या सर्व गोष्टींना तू कारणीभूत आहेस गोपाळ, या सर्वांसाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय ग श्रीकला, जेव्हा अधोक्षजला अरेस्ट करण्यात आलं होतं तेव्हा ठाम नव्हतीस, तेव्हा ठाम राहिली नाहीस, तेव्हा मात्र माझा अधोक्षज कसा गुन्हेगार आहे हे सांगत राहिलीस आणि आता तुझ्या रत्नाजींबद्दल आम्ही सर्वजण ठाम आहोत तर तू का अशी वागतेस? हे बघ श्रीकला, उगाच नको त्या गोष्टी वाढवू नकोस. जर का तुझी रत्नाजी खरोखर निर्दोष असेल तर ती नक्कीच जेलमधून बाहेर येईल, पण तिची चौकशी होणार आणि नुसती चौकशी नाही, वेळ पडली तर थर्ड डिग्री सुद्धा देण्यात येईल. हे ऐकल्यानंतर श्रीकलाला घामच फुटतो. श्रीकला स्वतःशीच बोलते, आता जर का इन्स्पेक्टरांना कळालं की मोहितरावचा खून हा रत्नाने केलाय तर मात्र काही खरं नाही, तर मात्र सगळ्याच गोष्टी पूर्णपणे हातातून निघून गेल्या. आता काय करायचं तेच कळत नाहीये, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट केल्याच पाहिजेत. तेवढ्यात मात्र इंदू मोठ्याने बोलते, श्रीकला काय झालं, भीती वाटतेय का तुला? की तुला माहिती आहे की तुझ्या रत्नाजीने मोहितरावचा खून केलाय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंद्रायणी शांत हो, इन्स्पेक्टर साहेब त्यांची कसून चौकशी करतायत ना, मग गोष्टी जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत आपण कुणालाही गुन्हेगार ठरवू शकत नाही. आणि इंद्रायणी तू कधीपासून असं वागायला लागलीस? मुळात इंद्रायणी तुझं हे वागणं मला खटकायला लागलंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज, श्रीकला आल्यापासून तुम्हाला माझं सर्वच वागणं खटकतं, याआधी कधीच खटकत नव्हतं. प्रत्येक वेळेला तुमचा माझ्यावरती विश्वास होता, पण आता मात्र वागणं खटकायला लागलंय, त्याला मी काहीच करू शकत नाही, कारण मी तर अशीच वागणार, कारण प्रश्न इथे माझ्या अधोक्षजचा आहे. जोपर्यंत माझ्या अधोक्षजवरती लागलेले आरोप मी पूर्णपणे फेटाळून लावत नाही तोपर्यंत ही इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर शांत बसणार नाही.
हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं तुझ्या मनात किती माझ्याबद्दल क्लेश आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही व्यंकू महाराज, माझ्या मनात तुमच्याबद्दल क्लेश नाहीये, तर मला या गोष्टीचं वाईट वाटतं, ज्या व्यंकू महाराजांचा माझ्यावरती विश्वास होता त्या व्यंकू महाराजांचा विश्वास मी एका झटक्यात गमावला आणि तोही कोणामुळे, तर या श्रीकलामुळे. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, इंद्रायणी ताई गप्प बसा, बाबांना उगाच दोषी ठरवायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जर का रत्नाला थर्ड डिग्री देण्यात आली तर रत्नानीच खून केला हे तिच्या तोंडाने ती कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.